नमस्कार. आज लाईव्ह येण्याचा उद्देश हाच आहे की या ठिकाणी महायुतीच्या घटक पक्षातील अधिकृत उमेदवार, बहुजन चळवळीतील आदरणीय आमचे नेते महादेवजी जानकर साहेब हे परभणी लोकसभेमध्ये निवडणुकीला उभा आहेत, तर त्यांना या ठिकाणी प्रचंड मताने जनतेनं निवडून द्यावं. त्यांची निवडणूक निशाणी शिट्टी आहे. मित्र हो, जानकर साहेबांना निवडून का द्यायचं, तर या ठिकाणी जानकर साहेब हे बहुजन चळवळीतले नेते आहेत, ते एका पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. याही पुढे जाऊन तुम्हाला सांगतो की जानकर साहेब हे छत्रपती शिवराय, शाहू फुले आंबेडकर, अण्णाभाऊ, राजमाता अहिल्या या महापुरुषांच्या पुरोगामी विचाराचे नेते आहेत. यांच्या विचारामध्ये ते घडलेले नेते आहेत. म्हणून येणाऱ्या काळात जर तुम्ही त्यांना निवडून दिलं तर खऱ्या अर्थाने दिल्लीमध्ये देखील छत्रपती शिवराय, शाहू फुले आंबेडकर, अण्णाभाऊंचा विचार ते त्या ठिकाणी दिल्लीमध्ये पोहोचवतील. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जानकर साहेबांना निवडून का द्यायचं, तर जानकर साहेब एक उच्च शिक्षित या ठिकाणी ओबीसीचे नेते आहेत. उच्च शिक्षित या ठिकाणी ओबीसीचे नेते आहेत, परंतु त्यांनी देखील पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांचा जर पहिला आमदार कोण असेल तर तो मराठा समाजाचा आहे. बाबा पाटील हा त्यांचा मराठा समाजाचा आमदार आहे. दुसरा आमदार हा देखील मराठा समाजाचा आहे, त्यांचं नाव राहुल कुल आहे. आणि आता सध्याचे परभणी लोकसभेतले जे आमदार त्यांचे आहेत रत्नाकर गुट्टे साहेब, हे वंजारी समाजाचे आहेत. म्हणजेच जानकर साहेब सर्व जाती धर्माच्या सामान्य माणसाला राजकीय राजकीय शहाणपण देणारे नेते आहेत. म्हणून या ठिकाणी जानकर साहेबाला आपण निवडून दिलं पाहिजे.
जानकर साहेबाला या ठिकाणी निवडून का द्यायचं, तर जानकर साहेब प्रचंड बुद्धिवान असणारं व्यक्तिमत्व आहे. त्यांनी समाजामध्ये काही क्लेरिफिकेशन केलेलं आहे, त्यांचं खातं या ठिकाणी बँकेत नाही. त्यांचं त्याच पद्धतीनं त्यांनी पूर्ण वेळ समाजकार्यासाठी स्वतःला वाहून घेतलेला आहे. अशा बहुजन विचाराच्या नेत्याला आपण निवडून दिलं पाहिजे. जानकर साहेब जानकर साहेबांना का निवडून द्यायचं, तर या ठिकाणी जानकर साहेबांच्या डोक्यामध्ये जर ते या ठिकाणी खासदार झाले तर आपल्या मतदारसंघामध्ये तो ते शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवतील, बेरोजगारांचा प्रश्न सोडवतील, दलित, वंचित, उपेक्षित आदिवासी लोकांचे प्रश्न सोडवतील. त्यांना या ठिकाणी या लोकसभेसाठी इथं शैक्षणिक हब तयार कराय निर्माण निर्माण करायचं आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी त्यांना उद्योगधंदे उभा करायचे आहेत. याच पद्धतीने त्यांना या
परभणी लोकसभेचा मोठ्या प्रमाणात विकास करायचा आहे. म्हणून या ठिकाणी त्यांच्या या प्लॅनला, त्यांच्या या विकासात्मक प्लॅनला त्यांच्या कृतीत उतरण्यासाठी त्यांना आपल्याला निवडून द्यायचंय. जानकर साहेबांना निवडून दे का द्यायचंय तर जानकर साहेब एक विशाल असं बुद्धिवान नेतृत्व आहे, त्यांच्याकडं ते हुनरबाज नेते आहेत. त्यांनी या ठिकाणी जर ते दिल्लीमध्ये गेले तर जास्तीत जास्त फंड हा आपल्या परभणी लोकसभेला देतील. आता परभणीची अवस्था ही भकास पद्धतीनं झालेली आहे. इथला जो प्रस्थापित पद्धतीचा जो खासदार आहे त्यानं या त्याला विकासाचं काही देणं घेणं नाही. काहीतरी ओबीसी वर्सेस मराठा वाद निर्माण करून तो मताचं ध्रुवीकरण करू. आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या कोठ्यातलं त्यांना हे लोकसभेचं तिकीट या ठिकाणी दिलेलं आहे. तर आमची राष्ट्रवादी, मी जिल्ह्याचा जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून आमची राष्ट्रवादी, आमचे जिल्ह्याचे नेते माजी आमदार अरविंद चव्हाण साहेब यांनी देखील आम्हाला आदेश दिलेला आहे की तुम्ही परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये झटून कामाला लागा. आम्ही या ठिकाणी आमच्या जालना जिल्ह्यातल्या घनसावंगी असेल, अंबडचे शंभर बूथ असतील, या ठिकाणी परतूरचा पूर्ण मतदारसंघ असेल, घनसावंगीचा मतदारसंघ असेल, या ठिकाणी मंठ्याचे आमचे सर्व तालुका अध्यक्ष, सर्व पदाधिकारी जोमानं ताकदीनं कामाला लागले आहेत. आम्हाला या ठिकाणी जानकर साहेब यांना या ठिकाणी संसदेमध्ये पाठवायचं आहे, त्यांना खासदार म्हणून या ठिकाणी संसदेमध्ये पाठवायचं आहे. त्यांची या ठिकाणी निवडणूक निशाणी शिट्टी आहे, म्हणजेच या शिट्टीच्या माध्यमातून जानकर साहेब संसदेमध्ये जाणार आहेत. या पद्धतीचं त्यांचं एक पॉम्पलेट आम्ही राष्ट्रवादीच्या वतीनं या ठिकाणी छापलेलं आहे. तर मी सर्व या ठिकाणी परभणी मतदारसंघातील राष्ट्रवादीच्या सर्व लोकांना तसेच या ठिकाणी सर्व जातीतील सर्व जाती जमातीतील नागरिकांना अशी जाहीर नम्र अशी विनंती करतो की येणाऱ्या सव्वीस तारखेला तुम्ही जानकर साहेबांच्या समोर जानकर साहेबांचं या ठिकाणी शिट्टीचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताने निवडून द्यावं.